आता इथून पुढचा हवामान हो अंदाज काय असेल सर शेतकऱ्याला म्हणा कि सोळा तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणा सोळा तारखेपर्यंत कामे करून घ्यायची सोयाबीन काढा झाका वाटल्यास मशीन मधून काढा हा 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 कारण कि त्याच्या सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार होते सतरा अठरा एकोणीस ला पाऊस येणार होता कुठे कुठे येणार सर ते सुरुवात होणार आहे सोळा तारखेला होईल सुरुवात यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिवच्या बॉर्डर बॉर्डर त्याच्यानंतर सांगतो आदिलाबाद धर्माबाद नायगाव नरसी देगलूर बिलोली इकडं अहमदपूर देवनी जळकोट भंडारकोट इकडं सोलापूर जिल्ह्यात अकोलकोट पट्ट्यामध्ये काय सोळाला सुरुवात आहे थोडे पाऊस इकडे सोळाला सुरुवात होणार का सोळालाच काय होईल विजा चमक दिसतील तिकडं तेलंगणा कोण कर्नाटक कोण आपल्याला त्या इकडे महाराष्ट्रात येणार का हा तिकडून पाऊस दिसत हो म्हणजे मग त्या ते सोळा सतराच्या दरम्यान थोडी थंडी कमी होईल का सर मग हा होणार ना हां आणि मग मराठवाड्यामध्ये सर हा मग आपल्याला सतराला मराठवाड्यात सतरापासून सुरुवात होणार हो ಹಿಂಗ ಧಾರಾಶ ಜಿಲ್ಲಾ ಬೀಡ ಜಿಲ್ಲಾ ಸಂಭಾಜಿ ಮರ ಬದಲೇ ಬರ ಪೌಷ ಸಮ जिल्ह्यात हजेरी लावणार समजा प्रत्येक जिल्ह्यात कुठं ना कुठं पडणार पन्नास टक्के गावात पडेल समजा पन्नास टक्के गावात पडणार बर आणि मग सर आता आ, हे विदर्भातला कसं असणार आहे विदर्भात पण तशीच परिस्थिती राहणार बरं आणि तिकडे त्या साईडला नाशिक नाही पडणार पण पाऊस येणार आहे एवढं मंदिर शेतकऱ्यांना पेरणी तर असतात तेरा लहान तर ते, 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 पेरायला हरकत नाही आपण आपला निर्णय घ्यायचा पेरायचा की नाही हो सर म्हणजे कसं थंडी सुरू झाली आहे त्यामुळे <laughs> गहू वगैरे पेरू शकतात ना शेतकरी हो oh. आणि सर इकडे नाशिक धुळे साईडला कसं आहे सोलापूर आहिल्यानगरकडे आहिल्यानगर पश्चिम महाराष्ट्रात कोकणपट्टी मुंबई नाशिक इगतपुरी तिकडे देखील पडणार <laughs> आहे तिकडे देखील <तिकल> पडणार <पढ़नारे। laughs> oh. म्हणजे किती वेळ जाऊन म्हणजे पंधरा वीस मिनिट तरी पडणार हो बर आणि मग हे तुम्ही जर सांगताय सोळा पासून सोळा सतरापासून पाऊस सुरू होणार तो किती दिवसापर्यंत किती दिवस पडणार तारखेपर्यंत पडणार आणि मग एकोणीस तारखेनंतर सर पुन्हा उघडणार पुन्हा उघडणार एकोणीस तारखेनंतर नंतर मग दिवाळीमध्ये असं काही पावसाचं वातावरण नाही ना मग सर दिवाळीमध्ये आपण सांगितलं नाक्रीवादळ तयार होईल हा तिची दिशा तर महाराष्ट्राकडेच आहे चक्रीवादळाची दिशा महाराष्ट्राकडेच आहे का सर महाराष्ट्रातून धुमाकडेच घालून जाणार आहे मग ते